Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पारनेर तालुक्यातील शिक्री भागात अवैध वाळू उत्खनन, पोलीस अधीक्षक साहेब कारवाई करा. पारनेर तालुक्यातील मौजे शिक्री भागातील शासकीय जमीन फॉरेस्ट हद्दीतील अवैध वाळू उत्खनन मोठ्या प्रमाणात झाल्याने स्पॉट पंचनामा करून दंडात्मक कारवाई व अवैध वाळू व्यावसायिक यांच्यावर कारवाई न झाल्यास शिक्री पवळदरा देवसडे नदीपात्रात जन आंदोलन करण्याचा इशारा पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे आज देण्यात आला. याबाबतचे निवेदन अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे अरुण रोडे यांनी दिले.
पारनेर तालुक्यातील मौजे शिक्री येथे जी शासकीय फॉरेस्ट हद्दीची जमीन आहे आणि काही खाजगी जमिनीतून मोठ्या प्रमाणामध्ये अवैध वाळू उपसा केला जातो, त्याबाबतचे व्हिडिओ शूटिंग फोटोज आज आम्ही जिल्हाधिकारी यांना दिलेले आहेत. तसेच त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ठाकर समाज, भिल्ल समाज तेथे वास्तव्यास आहे. त्यांच्या स्वतःच्या स्वमालकीच्या जमिनी तेथे आहेत आणि त्या जमिनीसाठी लागणाऱ्या पाईपलाईन त्या ज्या ठिकाणी उत्खनन झाले त्या ठिकाणी केलेल्या त्या पाईपलाईन आहेत. तर आज या आदिवासी समाजाला एक तर शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही आणि त्यातून उदरनिर्वाह त्या शेतीच्या उपजीविकेवर त्यांचा उदरनिर्वाह चालतो आणि भविष्यामध्ये असंच उत्खनन जर मोठ्या प्रमाणामध्ये चालू राहिलं तर त्या आदिवासी समाजाला म्हणजे आत्महत्या करण्याची वेळ येईल. तरी हे महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ आणि हप्ते आपण मिळून खाऊ, अशा प्रकारचं हे प्रशासन पारनेर तालुक्यामध्ये चालू आहे आणि ते चालू असून त्या आदिवासी समाजावर अन्याय सहन केला जातो. काय जो तो आपला फक्त मलिदा खाण्यात दंग आहे, पण सर्वसामान्य व्यक्ती यापासून म्हणजे फार त्रास सहन करावा लागत आहे. तर त्याचबरोबर
आदिवासी जमिनीचं असलं तर याच्यावरच बोजे चढवले जाते आदिवासी
आणि ह्या बाबा म्हणजे त्या जे उत्खनन झालेलं आहे त्या उत्खननाचं मोजमाप सार्वजनिक बांधकाम विभाग अहमदनगर यांच्याकडून करण्यात येऊन त्या दंडात जे वाहनांनी वाहतूक केलेली आहे त्या वाहनावर दंडात्मक कारवाई करून त्यांच्यावर जे सराईत गुन्हेगार आहेत का त्यांचे अनेक अवैध वाळू व्यवसायाचे त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, अशा अवैध वाळू व्यवसायावर NPD अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि जर ही कारवाई 15 दिवसात झाली नाही तर अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये जन आंदोलन त्या शिक्री ज्या भागातून उत्खनन झालेलं आहे तसेच देसवडे तास या भागात जे उत्खनन झालेलं आहे ना त्या उत्खननाच्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जन आंदोलन करणार आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.